माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, जनीचं पत्र. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला, पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. जाई मोगरा सुगंधी फुलांनी हार गुंफिला. जाई मोगरा सुगंधी फुलांनी हार गुंफिला. भावभक्ती टाकून त्यात बुक्का वाहिला. भावभक्ती टाकून त्यात बुक्का वाहिला. जनाबाईने पत्र पाठविले पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पंचपक्वान्न वाढून नैवेद्य नैवेद्य केला. पंचपक्वान्न वाढून नैवेद्य नैवेद्य केला. धूपदीप कापूर जाळूनी भोग लाविला. धूपदीप कापूर जाळूनी भोग लाविला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. लवंग वेलदोडे चिकन सुपारी चुना सुगंधीचा. लवंग वेलदोडे चिकन सुपारी चुना सुगंधीचा. पाच पानांचा विडा केला पांडुरंगाला. पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत. एका जनार्दनी पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत. पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात. पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात. पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला. विठ्ठल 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 विठ्ठल.